मामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी भेंड तालुका माढा या ठिकाणी शेतमालक नरहरी कृष्णाजी जाधव यांच्या शेतात कात्रण सोहळा आता चालू होतोय.
आला भेंड गावातले महिला, पूर्ण महिला मंडळीकडे लक्ष द्या.
बोला जय बाळूमामा.
महाप्रसाद घेतलं का नाही पटना भांडे दोन पोळे करायला बसा बर का.
थोड्याच वेळात कात्रण सोहळा सुरू होतोय. बोला जय बाळूमामा, जय मेंढी माऊली.
ताडपत्री जरा हो गावातला जरा पंच मंडळी ताडपत्री लागते दादा, कुणाकडे आहे त्याला फोन लावा, गाडी पटवा आणून दे. ए पा, सगळ्याला महाप्रसाद आहे, गडबड करू नकोसा. खाली बसून निदान बसून बोला बोला बाळू मामांच्या नावाने चांगले.
च्या नावाने चांग भले,
बोला बोला सत्यवादेवीच्या नावाने चांगले.
चांग भले. जय बाळूमामा,
जय बाळूमामा, जय सत्यवादेवी.
जय सत्यवादेवी.
आई दूर पाजलेले आठवण तेव्हा जरा जोरात म्हणा बर का, सगळी सगळी म्हणायचं इथं.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा कारभारी सुरेश सोमप्पा हिरण्णर ही पालखी भेंड गावामध्ये तालुका माढा या ठिकाणी जाधव शेतमालकाच्या आहे आणि कात्रण चालू आहे. थोड्या वेळात आपण आलोय तळावरती. हे असं तळ आहे भेंड गावात एस टी स्टँड समोर. हे मेंढे माऊले आलोय आपण आता तळावरती. बोला जय बाळूमामा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय सत्यवती. बाळूमामाच्या नावाने, माता सत्यवती नावाने, बाळूमामा मेंढी माऊली नावाने.
चांग भले, चांग भले, चांग भले.
जय बाळूमामा, जय सत्यवती.
जय बाळूमामा, जय सत्यवादेवी,
इकडे.
अण्णा महाराजांच्या नावानं जय बाळूमामा, जय सत्यदेव.
जय मेंढे चांग भले, जय बाळूमामा, जय.
हॅलो हॅलो तिकडं आणि ते.
सत्यवाच्या बागेतील ही मेंढी अशी आहेत. आणि आपण तळावरती माग सर माग सर. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी या बगेतील कात्रण सोहळा आता सुरू झालेला आहे. मेंढी माऊली आलेले आहेत. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. सांग भले चनावाने, सांग भले, सांग भले, जय बाळूमामा,
जय बाळूमामा, जय सत्यवादी.
जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या सत्यवा देवीच्या नावाने, जय बाळूमामा.
जागा करून द्या, जागा करून द्या. थोडा पाठीमाग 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 जरा, पाठीमाग जरा. बाकी सर्व माग.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा कारभारी सुरेश सोमप्पा हिरण्णर ही पालखी भेंड तालुका माढा या ठिकाणी हा कात्रण सोहळा चालू आहे. शेतमालकाचं नाव आहे नरहरी कृष्णाजी जाधव. एस टी स्टँडच्या पाठीमागे चिटकून हा कात्रण सोहळा चालू आहे. भक्तांची खूप गर्दी आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा,
हो इकडे बा मामा. हो ह्यांचा काढा ह्यांचा.
जय बाळूमामा.
ए बाळू मामा, आता जळकवतो तुला.
पंढरपूर तालुक्यातील अनवली गाव आहे आणि अनवली गावातला जुना बाळूमामांचा भक्त हनुमंत मोठे आज या भेंड गावामध्ये मेंढी माऊलीची सेवा कातरायची काम करत आहे.
वर करा, वर करा.
धन्यवाद. जय बाळूमामा,
जय बाळूमामा.
जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले. बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, बाळूमामाच्या सत्यवा देवीच्या नावाने जय बाळूमामा.
मेंढ्या दिसायला मेंढ्या.